नमस्कार मित्रांनो, आज आपण एक गंभीर, अत्यंत गंभीर आणि धक्कादायक विषय घेऊन आलो आहोत. पाकिस्तानचा दहशतवाद्याला अखंड पाठिंबा. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी यांना नुकताच एक निर्णय घेतलाय मंडळी, ज्यामुळे संपूर्ण जग हादरले, संपूर्ण जग. एका पत्रकार परिषदेत त्यांनी जाहीर केलं की अलीकडे भारताच्या हवाई कारवाईत मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक कोटी रुपयांची मदत केली जाईल. हे कोण सांगताय? तर पाकिस्तानचे पंतप्रधान आपल्याला सांगतायत, जगाला सांगतायत. आता ऐका खरी बातमी. या हल्ल्यामध्ये मृत्यू पावलेल्यांमध्ये चौदा जण मसूद अझहर या युएन घोषित दहशतवाद्यांचे नातेवाईक होते. होय, तोच मसूद अझहर ज्याने जैश ए मोहम्मदचा प्रमुख, पुलवामा हल्ल्याचा सूत्रधार आणि जगभरातील शंभरावर निष्पाप लोकांचा गुन्हेगार. PAKISTAN सरकार कदाचित त्याच्या कुटुंबाला चौदा कोटी रुपयांची भरपाई देणार आहे. हा केवळ मदतीचा निर्णय आहे की दहशतवाद्यांसाठी खास कम्पेन्सेशन स्कीम? म्हणजे आता मसूद अझहर सारखा दहशतवादी पाकिस्तानमध्ये सामान्य नागरिक मानला जातो का? त्याच्या नातेवाईकाचा मृत्यू म्हणजे शहीदांचं बलिदान का? जगभरातील देश आणि संयुक्त राष्ट्र यांनी ज्याला दहशतवादी ठरवलं आहे त्याच्याच परिवाराला पाकिस्तानने सरकारी मदत दिली तर ही शहीद ए टेरर भरपाई योजना नाही का मंडळी? पाकिस्तानमध्ये दहशतवाद हा गुन्हा नाही, तिथे तो एक करिअर ऑप्शन आहे. दहशतवादी बना आणि देशाचा हिरो बना. सरकारी मदत, राजकीय संरक्षण आणि धार्मिक कट्टरतेचं कवच मिळव, हेच पाकिस्तानचं वास्तव आहे. भारताने अनेकदा जागतिक व्यासपीठांवर पाकिस्तानच्या दहशतवादी पाळीव धोरणांवर बोट ठेवले, पण म्हणजे ही तर कमालच झाली ना. युएन घोषित दहशतवाद्यांच्या कुटुंबाला सरकारी मदत. जगाने आता डोळे उघडण्याची वेळ आली आहे मंडळी. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या या देशाला फक्त शब्दांनी नाही तर कृतीने रोखायला हवं, कारण उद्या तुमचं नावही त्यांच्या लक्ष यादीत असू शकतं. जर तुम्हाला वाटत असेल की अशा निर्णयांचा विरोध व्हायला हवा तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण सत्य सांगणं हे आपलं कर्तव्य आहे.